भराडी येथील श्री सरस्वती भुवन प्रशालेमध्ये अटल टिंकरिंग लॅबचे उद्घाटन शालेय समितीचे अध्यक्ष नरेंद्र अग्रवाल यांच्या हस्ते डिजिटल पद्धतीने समई पेटवून करण्यात आले.
यावेळी समिती सदस्य सुभाष साकला, मानद मुख्याध्यापक सुभाष साळवे, मुख्याध्यापक राजेंद्र गायकवाड, उपमुख्याध्यापक युवराज पाडळे, पर्यवेक्षक संजय दाभाडे, बंडेराव देशमुख, भाऊसाहेब बोरसे, मनोज बोराडे, विजय रत्नपारखी, संदेश कदम, प्राध्यापक तान्हाजी मादळे यांच्यासह बाबासाहेब भालमोडे, संतोष खरात, श्रीनिवास इंदुरकर, शिवनारायण गौर, विज्ञान विभाग प्रमुख श्यामकांत पाचपुते, अटल लॅब प्रमुख महेंद्र पाटील यांची उपस्थिती होती. केंद्र शासनाच्या नीती आयोगाकडून विद्यार्थ्यांच्या संशोधन आणि वैज्ञानिक बुद्धीला चालना मिळावी याकरिता लॅब मंजुरी करण्यात आली होती. त्यासाठी दिलेल्या निधीतून सुंदर आकर्षक लॅबची उभारणी शाळा प्रशासनाच्या वतीनं करण्यात आली. यासह संशोधनासाठी लागणाऱ्या विविध वस्तू उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. प्रशालेतील हुशार विद्यार्थ्यांचा गट तयार करून शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थी संशोधक वृत्तीने अध्ययन करणार आहेत. विशाल चव्हाण, MCN news, Bharadi, Sillod.